Hello friends, good morning and welcome back to my channel. तर मी इथे आता घेते आहे एक ग्लास कोमट केलेलं पाणी आणि मी याच्यासोबत चहासुद्धा ठेवलेला आहे. आणि आज आलेलं आहे एक पार्सल, तर ते मी तुम्हाला दाखवते की काय आलं आहे. तर हे आहेत दोन पार्सल जे आले आहे. तर एक आहे पोर्टेबल मिनी प्रिंटर आणि हे आहे प्रोजेक्टर. तर हे दोन्ही मी लास्ट वीकमध्ये ऑर्डर केले होते, ते आत्ता आले आहे. तर मी तुम्हाला आधी दाखवते पोर्टेबल प्रिंटर ओपन करून. तर हे पोर्टेबल प्रिंटर एकदम छोटंसं आहे, जे तुम्ही कुठेही घेऊन फिरू शकता आणि ते तुमच्या मोबाईललाही कनेक्ट होतं, त्याच्यामुळे तुम्ही कुठेही असल्यावर छान प्रिंटआउट काढू शकता. तर आता याच्यामध्ये निघालं आहे हे प्रिंटर आणि त्याच्यासोबत आहे एक कॉर्ड. तर ही कॉर्ड लावून आपण मोबाईलला कनेक्ट पण करू शकतो किंवा ॲप डाउनलोड करायचं आणि ॲप थ्रूसुद्धा प्रिंट देऊ शकतो आपण. तर आता हे दुसरं आहे प्रोजेक्टर. तर याच्यात तुम्ही बघू शकताय की ओपन केल्यावर आधी त्यांनी एक मॅन्युअल दिलेला आहे की काय काय आहे ह्या बॉक्समध्ये, कसा ऑपरेट करायचा. तर याच्यामध्ये आपण बघू शकतोय की हे असं राऊंड शेपचं एकदम छोटंसं पोर्टेबल असं आहे. हा त्याचा रिमोटसुद्धा आहे, छोटासा रिमोट आहे, त्याच्यावर सर्व फंक्शन्स दिलेले, वॉल्यूमचे, फॉरवर्ड, पॉज वगैरे. आणि हे आहे प्रोजेक्टर, जे तुम्ही एकदम छोटं असल्यामुळे कुठे पण ठेवू शकता, टेबलवर, पलंगावर वगैरे. आणि ही आहे त्याच्यासोबतची कनेक्टिंग केबल, तुमच्या मोबाईलला किंवा लॅपटॉपला तुम्ही कनेक्ट करून दाखवू शकता. तर आता मी तुम्हाला दाखवते याचा डेमो. तर हे मी इथे माझ्या एका अडॅप्टरला कनेक्ट केलं आहे आणि आता मी लावलं आहे इथे त्याची पिन आणि आता मी ऑन करते आहे. त्याला मागे एक ऑन ऑफचं बटनसुद्धा आहे. तर हे कसं दिसतं मागे मी दाखवते आता लाईट बंद करून. तर हा त्याचा व्ह्यू आहे, खूपच सुंदर आहे आणि हे साधारण 2 मीटर बाय 1.5 मीटर एवढं मोठं आहे. 2 मीटर बाय 1.5 मीटर म्हणजे खूप पुष्कळ मोठं आहे. आणि इथे मी तुम्हाला व्हिडिओ प्ले करून दाखवला आहे. आणि हे आता आहे प्रिंटरचं, त्याच्यासाठी आपल्याला हे ॲप डाउनलोड करून घ्यावं लागतं, फन प्रिंट नावाचं. आणि हे ॲप डाउनलोड केल्यावर आपल्याला हवं ते प्रिंट देता येतं. आपले जर फोटो असतील तर फोटोसुद्धा प्रिंट देता येतात आपल्याला. तर हे अशा प्रकारे याच्यात फोटोज आहेत आणि डिझाईन, स्केच सर्व आहे किंवा गेमसुद्धा आहे त्याच्यात, सुडोकूचा वगैरे तोसुद्धा आपण देऊ शकतो प्रिंट. आणि त्याची मी तुम्हाला आता प्रिंटआउटसुद्धा काढून दाखवते का कशी येते प्रिंट त्याची. तर आता मी त्याच्यावरनं प्रिंट ऑप्शन दिलेलं आहे आणि हे तुम्ही बघू शकताय का किती छान अशी प्रिंटआउट येते. मी एका फिशची दिली होती, तर तुम्ही बघा हे एकदम छान असं आलेलं आहे आणि हे असं छोटंसं एकदम, तर खूप छान वाटतं आणि ब्लॅक अँड व्हाईट आहे हे प्रिंटर.
आणि आज लंचमध्ये मग आम्ही बनवलं होतं अंडा करी आणि व्हाईट राईस, जो माझ्या मुलींचा एकदम फेवरेट आहे, आणि माझ्यासाठी वरण भात. आणि आता आम्ही निघालो आहोत थोडं बाहेर जाण्यासाठी. तर आज बाहेर वेदर एकदम फॉगी होतं, खूप जास्त बाहेर धुकं दिसतं आहे एकदम. आणि आत्ता दुपारचे वाजलेले होते 2:30. 2:30 वाजतासुद्धा एकदम फॉगी असं होतं, पण छान वाटत होतं असं वातावरणसुद्धा. थंडी काही खूप जास्त नव्हती. आणि आता मी चालली होती मुलीच्या लायब्ररीत. तर लायब्ररीत आल्यावर मला कळालं की सॅटर्डेला 10 ते 2च लायब्ररी ओपन असते आणि आत्ता वाजले होते 2:30. तर लायब्ररी होती बंद, त्याच्यामुळे लायब्ररीचं काम काही झालं नाही. तर मी निघाली आता स्टोअरमध्ये जायला. मला थोडे फ्रूट्स घ्यायचे होते, तर फ्रूट्स घेण्यासाठी मी आली आहे. तर इथे प्लम आहेत, बनाना होते आणि इथे कोथिंबीर आहे. मला कोथिंबीरसुद्धा घ्यायची होती, तर मी आता इथे 2 जुड्या कोथिंबीर घेणार आहे. आणि मी ऑलरेडी बनानासुद्धा घेऊन झाले आहे. आता हे एक पायनॅपलसुद्धा घेते. पायनॅपल इथे असं अख्खंच येतं, आपल्यालाच घरी जाऊन ते क्लीन करून कट करावं लागतं. तर मी इथे पायनॅपलसुद्धा घेते. मग मी इथले ॲपल्स घेते. इथले ॲपल्स खूप जास्त छान असतात, मला खूप आवडतात इथले ॲपल्स. आणि मग मी घेते आहे ऑरेंजेस. ऑरेंजेस पण छान आहेत इथे. तर मी 7-8 ऑरेंजेस घेणार आहे, एकदम छान असे, कारण आठवडाभराचे फ्रूट्स घेत असते मी. आता माझे ऑरेंजेस झाले आहेत घेऊन आणि आता मी चालली आहे मॅक्समध्ये, कारण माझ्या मुलींचा फोन आला होता आणि त्यांना मॅक्सचं बर्गर खायचं होतं. तर म्हणून मी आता चालली आहे मॅक्स बर्गरला. तिथे मी फक्त दोघींसाठीच बर्गर घेणार आहे, कारण मला आता बर्गरसुद्धा जास्त आवडत नाही आणि मी व्हेजिटेरियन असल्यामुळे व्हेज ऑप्शन्स इथे खूप कमी असतात. तर तुम्ही बघू शकता की मॅक्स हे आलेलं आहे. तर मॅक्सच्या मी ड्राईव्ह थ्रूमधनंच जाणार आहे आणि तिथूनच ऑर्डर देऊन टाकेल, की जेणेकरून माझा टाईम थोडा वाचेल आणि मी लवकर घरी जाईल. पण समोर पुष्कळ मोठी क्यू होती आणि इथे आम्ही आलो आहोत, ऑर्डर दिली आणि आता इथे मी पेमेंट केलं आणि आता इथे पिकअप करतो आहे. तर मागेच तिकडे पेमेंट करायचं होतं ऑप्शन, तिथे केलं आणि आता आम्ही पिकअप केलं आहे आणि निघालो. तर आता इथे आम्ही घरी पोहोचलो होतो आणि आता मी सर्व ग्रॉसरी काढत होती डिक्कीतनं. आणि आता हे रात्रीचं डिनरसाठी आम्ही बनवलं ते थाई ग्रीन करी आणि राईस. तर हे होता आजचं माझा पूर्ण दिवस. मी आज काय काय केलं ते, माझी ग्रॉसरी शॉपिंग, माझी मॅक्सचं फूड आणि थाई ग्रीन करी तर खूपच छान होती. तर bye, have a nice day, see you in the next video, bye.